निर्दय बापानं केलेलं कृत्य समोर आल्यानंतर सोलापूर हळहळलं. एका बापानं पोटच्या 7 वर्षाच्या मुलीची हत्या केली, त्यानंतर तिला घराशेजारच्याच खड्ड्यात पुरलं. ते दिसू नये म्हणून त्याच्यावर व्यवस्थित माती टाकली, पण प्रकरणाची वाच्यता झाली आणि जिल्ह्यात खळबळ उडाली. एका अल्पवयीन मुलीच्या बापानं खून केला आणि पुरावा नष्ट करण्यासाठी घराजवळील एका खड्ड्यात तो पुरला. ही धक्कादायक घटना आहे सोलापूर जिल्ह्यात असलेल्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुसूर गावातील. शुक्रवार 23 मे सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास पोलीस पाटील महानंदा विठ्ठल पाटील, वय 42, कुसूर, तालुका दक्षिण सोलापूर यांना सर्वात आधी या घटनेची माहिती मिळाली. ओघसिद्ध कोठे यांनी त्याच्या 7 वर्ष मुलीची हत्या केली आणि तिला पुरलंय असं कळल्यावर पाटील रेवणसिद्ध कोठे यांच्या वस्तीवर गेले. तिथं सरपंच रेवणसिद्ध कोठे यांचे पती मनोहर नरोटे, मधुरा खांडेकर हजर होते. त्यानंतर ते ओघसिद्धी कोठे यांच्या घरी गेले. तिथं पत्र्याच्या घरासमोरील बांधकाम करण्यासाठी खणलेल्या खड्ड्याजवळ पाहणी केली. त्यावेळी खोदकाम करून मातीने झाकलेलं दिसून आलं. त्यामुळं तक्रारदार पाटील आणि मनोहर नरोटे असे दोघांनी मंद्रुप पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार मुलानी यांना सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर काही वेळानं मंद्रुप पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कोठे यांच्या वस्तीवर आले. त्यानंतर दुपारी नायब तहसीलदार मंद्रुप जितेंद्र मोरे, वैद्यकीय अधिकारी भंडार कवटे, ऋषभ कांबळे, 2 पंच, गावकामगार तलाठी कुसूर व कोतवाल, फोटोग्राफर, पोलीस स्टाफ व पोलीस तपासणी वाहन असे घटनास्थळावर आलं. त्यांनी घटनास्थळाची पाहणी करून नायब तहसीलदार मंद्रुप यांनी वैद्यकीय अधिकारी व पंच यांच्या समक्ष व्हिडिओ शूटिंग व फोटोग्राफी करून कुसूर गावातील सरपंच यांचे पती व इतर तिघेजण यांच्या मदतीनं खोदकाम केलं. त्यावेळी 7 वर्षाच्या मुलीचा मृतदेह सापडला. तिच्या अंगावर शाळेचा गणवेश होता. तिच्या अंगावर हलका पाऊस झाल्यामुळे माती चिकटलेली होती. मुलीच्या मृतदेहाची ओळख पटवण्यात आली. त्यानंतर ते मंद्रुप येथील ग्रामीण रुग्णालय मंद्रुप येथं शवविच्छेदनासाठी आणलंय. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करतायत.